नमस्कार. raksha bandhan हा भावा-बहिणीच्या अतूट नात्याचा एक रेशीम धागा आहे. या दिवशी बहीण भावाच्या दीर्घायुष्यासाठी भावाला राखी बांधते, तर भाऊ तिच्या रक्षणाचं वचन देतो. यावेळी बहीण भावाचं औक्षण करते. आता औक्षण म्हणजे काय आणि हे औक्षण कसं करायचं, औक्षणाच्या ताम्हणामध्ये कोणत्या वस्तू असाव्यात आणि त्याच का असाव्यात, यामागील धार्मिक तसंच शास्त्रोक्त कारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मंडळी, आपल्या Rupali kinagi या चॅनलवरील भारतीय सण आणि संस्कृती याविषयीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. औक्षण म्हणजे काय, तर निरंजनाने ओवाळणे. आता जेव्हा आपण देवाला निरंजनाने ओवाळतो तेव्हा त्याला आरती करणं म्हणतात आणि जेव्हा एखाद्या व्यक्तीला आपण ओवाळतो तेव्हा त्याला त्या व्यक्तीचं औक्षण करणं असं म्हणतात. आता देवाला जेव्हा आपण आरती करतो किंवा ओवाळतो त्यावेळेस आपण तुपाचा दिवा किंवा फुलवात आणि तुपाचा दिवा वापरतो. तर औक्षण करताना म्हणजेच व्यक्तीचं औक्षण करताना आपण तेलवातीचा वापर करतो. raksha bandhan, भाऊबीज, दसरा, परदेशगमन करून आल्यानंतर त्या व्यक्तीचं आपण औक्षण करतो. पूर्वीच्या काळी युद्धावर जाताना आणि युद्धावरून परतल्यानंतरही पुरुषांचे औक्षण केले जात असे. आता हे औक्षण करण्यासाठी कोणत्या वस्तू लागतात, त्यांचं धार्मिक महत्त्व काय, हे आता आपण जाणून घेऊयात. यासाठी औक्षणासाठी आपण जे ताम्हण वापरणार आहे ते पितळेचं, तांब्याचं किंवा चांदीचं असावं. या ताम्हणामध्ये समोरच्या बाजूला आपण हळद कुंकू ठेवणार आहोत, तर आपल्या हाताच्या उजव्या बाजूला आपण सुपारी आणि सोनं ठेवणार आहोत. त्याचबरोबर इथे एक कापसाचा छोटासा बोळा ठेवायचा आहे आणि त्याच्या बाजूलाच आपण तांदूळ म्हणजेच अखंड तांदूळ ठेवणार आहोत. यानंतर आपण ताम्हणाच्या मधोमध निरांजन किंवा तेलाचा दिवा ठेवायचा आहे. या ठिकाणी तुम्ही एक दिवा किंवा दोन दिवे, तुमच्या घरी जशी पद्धत असेल तशी दोन किंवा एक दिवे वापरायचे आहेत. त्यानंतर आपण ओवाळल्यानंतर गोड खाऊ घालण्यासाठी एखादी मिठाई किंवा गोडाचा एखादा पदार्थ ठेवायचा आहे. आता या वस्तूच का? कोणत्याही कामाला शक्ती देणाऱ्या शक्तीचे प्रतीक म्हणून आपण हळद कुंकू ताम्हणात ठेवत असतो. त्या व्यक्तीचं आयुष्य सुपारीसारखं टणक आणि अविनाशी व्हावं यासाठी आपण याच्यामध्ये सुपारी ठेवलेली आहे. त्याचबरोबर आपण एखाद्या सोन्याचा दागिना किंवा अंगठी ठेवतो, तीही या व्यक्तीच्या जीवनाला सोन्यासारखी झळाळी आणि निष्कलंकता यावी यासाठी आपण सोन्याचा एखादा दागिना किंवा वस्तू ठेवतो. आता या ठिकाणी आपण तांदूळ घेतो, जे अखंड तांदूळ घेतले जातात त्याला आपण अक्षत म्हणतो.
याच्या मागील हेतू म्हणजे त्या व्यक्तीचं आयुष्य अखंड राहावं हा असतो. आता आपण मध्यभागी जो निरांजन घेतला आहे त्याचा जो प्रकाश आहे त्या व्यक्तीवर पडावा, त्याच्या जीवनातील दुःखमय अंधार दूर होऊन सुखमय प्रकाश पसरावा, हा यामागील शास्त्रोक्त कारण आहे. आता काही जणांकडे या ताम्हणामध्ये कापसाचा छोटा बोळाही ठेवला जातो. तो बोळा किंवा कापूस आपण त्या व्यक्तीच्या डोक्यावर शेवटी ठेवतो. तो का तर कापसासारखे म्हणजे म्हातारे होईपर्यंत, केस पांढरे होईपर्यंत त्याला आयुष्य लाभावे असा त्याचा अर्थ होतो. आणि तोंड गोड करण्यासाठी आपण याच्यामध्ये एखादी मिठाई किंवा गोडाचा पदार्थ ठेवला आहे. या ठिकाणी ताम्हणाऐवजी तुम्ही तबकही वापरू शकता. यानंतर एखाद्या व्यक्तीचं औक्षण किंवा ओवाळणी कशी करायची ते पाहूयात आपण. प्रथम पूर्व पश्चिम पाट ठेवून पाटाभोवती सुंदर रांगोळी काढायची आहे. त्यानंतर त्या पाटावर भावाला बसवायचं आहे. भावाने डोक्यावर टोपी किंवा एखादा रुमाल घालायचा आहे. प्रथम मधल्या बोटाने खालून वर असे ओले केलेले कुंकू याचा नाम ओढायचा आहे. बऱ्याच जणांकडे अंगठ्याने सुद्धा हा नाम ओढला जातो, हेही चालतं. आता समजा तुमच्याकडे टोपी किंवा टॉवेल किंवा एखादा रुमाल नसेल तर तुम्ही नाम ओढताना डोक्यावर हात ठेवू शकता. त्यानंतर अक्षदा ज्या तांदूळ म्हणून आपण घेतलेल्या आहेत त्या एक 7 ते 8 दाणे घेऊन प्रथम आपण ओढलेल्या नामावर थोड्याशा लावून मग भावाच्या डोक्यावर टाकायच्या आहेत. यानंतर अंगठी आणि सुपारी घेऊन भावाच्या तोंडाळावरून म्हणजे चेहऱ्यावरून उजवीकडून डावीकडून अंगठी आणि सुपारी एकत्र फिरवायची आहे आणि परत त्याचा स्पर्श ताम्हणाला करून परत ती अंगठी आणि सुपारी भावाच्या चेहऱ्यावरून ओवाळायची आहे. असे 3 वेळा करायचे आहे. यानंतर भावाच्या उजव्या हातावर राखी बांधायची आहे आणि यानंतर आपण निरंजनाने भावाला 3 वेळा ओवाळायचे आहे. उजवीकडून डावीकडे असे 3 वेळा ओवाळायचे आहे. ओवाळताना सावकाश ओवाळा, गदागदा हलवू नका. त्यानंतर आपण भावाला आपण जी मिठाई किंवा स्वीट आणलेलं आहे ते खाऊ घालायचं आहे. अशा पद्धतीने आपण भावाचे औक्षण करायचे आहे. भावाला दीर्घायुष्य लाभावे, त्याचे जीवन आनंदमयी राहावे, समाधानी राहावे यासाठी आपण भाऊबीज, raksha bandhan यावेळेस बहीण भावाला औक्षण करते. आता समजा तर तुम्हाला भाऊ नसेल, घरात कुठलाही चुलत मावस भाऊ नसेल तर आपण अशा वेळी त्या बहिणीने आपल्या वडिलांना किंवा काकांना अगदीच नाही तर मग देवाला म्हणजे रामाला, कृष्णाला, शिवाला, गणेशाला औक्षण करावे. सध्याच्या काळात दोघी बहिणी असतील तर दोघी बहिणी एकमेकीला औक्षण करतात, हेही उत्तम आहे. शेवटी भावना महत्त्वाच्या. एकमेकाला दीर्घायुष्य लाभावं, एकमेकाचं मंगल व्हावं यासाठीच औक्षण केलं जातं. तर मंडळी, हा औक्षणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.